आज पलूस नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत निवडणूक नियोजनावर सविस्तर चर्चा केली. या बैठकीत संघटन बळकटी, विकासाभिमुख नियोजन आणि स्थानिक पातळीवरील सर्वसमावेशक योगदान यावर विशेष भर देण्यात आला. बैठकीत आमदार पडळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की भाजपाचे ध्येय म्हणजे विकास, पारदर्शकता आणि लोकाभिमुख प्रशासन आहे. पलूस नगरपरिषद निवडणुकीत हा विकास मार्ग अधिक बळकट करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावे. या बैठकीला भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड तसेच सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पलूस शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भाजप तळागाळापर्यंत सज्ज असल्याचा विश्वास या बैठकीत व्यक्त करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांची पलूस नगरपरिषद निवडणुकीची रणनीती तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.